नमस्कार, वर्ल्ड हिंदू प्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतात WORLD HINDU PRESS. आपण आहोत यशवंतराव चव्हाण सेंटर येथे. आज शिवसेना सहकार खात्याच्या माध्यमातून cooperative bank employees union Mumbai व सहकार सेना यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीस सहकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या परिषदेचे आयोजक माजी केंद्रीय मंत्री आणि शिवसेनेचे म्हणजे कद्दावर धडाकेबाज नेते आनंदरावजी अडसूळ यांच्याशी आपण संवाद साधतोय. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. आजची ही जी परिषद आपल्याकडून घेतली जाते आहे तिचा नेमका उद्देश काय आहे? सहकार क्षेत्रातील लोकांना आणि सर्वसामान्य गुंतवणूकदारांनी याचा नेमका काय फायदा होणार?
सहकार क्षेत्रामध्ये अनेक आर्थिक संस्था आहेत, यामध्ये कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी आहेत, कॉपरेटिव्ह अर्बन बँका आहेत, जिल्हा मध्यवर्ती बँका आहेत, राज्य सहकारी बँका आहे आणि त्याचबरोबर या समाजामध्ये आज बचत गटाच्या माध्यमातून काही महिला कार्य करत आहेत. ह्या सगळ्यांना एकत्रित आणणं आणि त्यांना विविध चांगल्या मार्गदर्शनच्या मा माध्यमातून चांगल्या सहकाराचं मार्गदर्शन करणं आणि त्या एका दृष्टिकोनातून हे केवळ सहकार परिषद नाही तर सहकार संमेलन आहे. यामध्ये सहकारी बँका आहेत, पतसंस्था आहेत, जिल्हा बँका आहेत, राज्य बँका आहेत आणि ह्या सगळ्यांचे कर्मचारी, त्या ठिकाणचे संचालक, सभासद ही सगळी मंडळी आज या ठिकाणी येणार, म्हणून तिला आम्ही स्नेहसंमेलन म्हणतो. परिषद नाव जरी असलं, परिषदेचा अर्थ उद्बोधन करणं आणि ते उद्बोधन करणारी अतिशय महत्त्वाची मंडळी आज या ठिकाणी येणार आहेत. यामध्ये विद्याधर जायला समोर
मुरलीधर मोहोळ,
अनास्कर, विद्याधर अनास्कर आहेत, ते राज्य सहकारी बँकेचं नेत्रदीपक असं त्यांनी प्रगती केलेली आहे. ते या ठिकाणी येणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत. जिल्हा बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर आहेत, ते सुद्धा जिल्हा बँक तर सक्षमपणे चालवतात, त्याबरोबर की सेल्फ डेव्हलपमेंट, वैयक्तिक आपल्या बिल्डिंगचा विकास, पुनर्विकास, ज्याला अर्थसहाय्य जिल्हा बँक करते, राज्य बँक करते, म्हणून ही योजना पसरली पाहिजे, लोकांनी तिथं तिच्याकडे गेलं पाहिजे. बिल्डरला देण्यापेक्षा, रिडेव्हलपमेंटला जाण्यापेक्षा सेल्फ डेव्हलपमेंट आपण केली पाहिजे, हा एक उद्देश त्याचा आहे. तिसरी गोष्ट अशी आहे की पतसंस्थामध्ये काम करणारे जी काही मान्यवर मंडळी आहेत, त्याच्यामध्ये जिजाबा पवार आहेत, ज्यांनी एक स पतसंस्था निर्माण केली आणि ती नावारूपाला आणली, ती कशी आणली तर ती व्यक्ती त्या ठिकाणी आहे. आणि महिला बचत गटासाठी प्राची जांभेकर ह्या महानगरपालिकेच्या उपायुक्त जरी असल्या तरी उपायुक्तापेक्षा कार्यकर्त्या किंवा एक चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करणाऱ्या आहेत त्या, म्हणून त्यांना पण आपण या ठिकाणी बोलवले, जेणेकरून आमच्या या सगळ्या महिलांना बचत गट कसे स्थापन करावेत, रजिस्ट्रेशन कसं करावं, त्याला अर्थसहाय्य कुठून आणि कसं मिळेल, त्यासाठी आपण काय करावं आणि कुठले उद्योग निवडावेत, अशा प्रकारचं मार्गदर्शन त्याच्यावर. म्हणून याच्यामध्ये सर्वसमावेशक असे विषय आम्ही सहकारी चळवळीमध्ये घेतलेले आहेत.
आणि म्हणून ही सहकार संमेलन आहे ज्यामध्ये अनेक लोक याच्यामध्ये कार्यकर्त्यापासून वरच्या याच्यापर्यंत, अधिकाऱ्यापर्यंत आणि संचालकापासून अध्यक्षांपर्यंत, मुख्य कार्यकारी अध्यक्षापर्यंत हे सगळे सामील आहेत.
एकमेकांना सहाय्य करून अवघे दुरू सुपंथ हा सहकारातला मूल मंत्र आहे.
रामदासांनी, स्वामी रामदासांनी
हा, तर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिं शिंदे साहेब यांचं मार्गदर्शन लाभतंय, तर या आजच्या कार्यक्रमासाठी त्यांच्याकडून नेमक्या काय सूचना प्राप्त करण्यात आल्या होत्या आणि नेमकं काय मार्गदर्शन झालं?
काय नाही, एक स्वतःला मुख्यमंत्री असताना सुद्धा सी एम म्हणजे कॉमन मॅन, कार्यकर्ता म्हणून ते संबोधत होते. आज आता डेप्युटी सी एम आहेत, तशी डेडिकेटेड टू कॉमन मॅन ही त्यांची संकल्पना आहे. आणि म्हणून आमच्या सहकाराशी हे जुळतं. सहकारामध्ये सर्वसामान्य माणसांचा उत्कर्ष कसा करावा अशा प्रकारची जी काही त्यांची भावना आहे आणि ते प्रत्यक्ष करून दाखवलेली आहे. आणि म्हणून आज आम्ही त्यांना सहकाराचा नाथ एकनाथ असं म्हणतोय. आणि म्हणून त्यांच्या माध्यमातून एक मार्गदर्शन व्हावं, उद्घाटन तर होईलच, परंतु मार्गदर्शन व्हावं अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे.
एक छोटासा कळीचा प्रश्न विचारतोय की केंद्रीय सहकारी मंत्री आणि राज्य देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह यांच्यापर्यंत हा सगळा संदेश एका वेगळ्या रूपाने जाऊन महाराष्ट्र पुन्हा सहकार क्षेत्रात काट टाकून नवीन वाटचाल करतोय असं आपल्याला वाटतंय का?
निश्चित. विषय असा आहे की केंद्रामध्ये सहकार खातं हे कृषी खात्याशी संलग्न होतं, नावारूपाला आलेलं नव्हतं. नक्की आहे की नाही हा माणसाच्या मनात प्रश्न होता. परंतु माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हे जाणवलं आणि महाराष्ट्रामध्ये, गुजरातमध्ये, कर्नाटकमध्ये मोठ्या प्रमाणात सहकार आहे आणि म्हणून सहकार खातं आपण निर्माण केलं पाहिजे आणि इतर राज्यात पोचवलं पाहिजे या भावनेने ते सहकार खातं निर्माण केलं आणि त्याची जबाबदारी अमित शहांना दिली, जे गृहमंत्री पण आहेत आणि एक सक्षम व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे सोपवलं. आणि त्यात आणखी महत्त्वाचा भाग, आपले जे मुरलीधर मोहोळ आहेत हे महाराष्ट्रातले आहेत, सहकार चळवळीमध्ये जन्माला आलेले आहेत आणि म्हणून त्यांना राज्यमंत्री केलेलं आहे. हे उद्देश आहे की व्यापक चळवळ व्हावी आणि खऱ्या अर्थाने सर्वसामान्याचा उद्धा उद्धार करणारी चळवळ आहे, तिला चालना मिळावी हा त्यांचा उद्देश आहे.
साहेब, आजपासून असं समजायचं की कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियनच्या माध्यमातून आनंदराव अडसूळ एका नवीन व्यासपीठाचा शुभारंभ करतायत?
मी याला नवीन व्यासपीठ म्हणणार नाही, याचं कारण गेले वर्षानुवर्षे हे काम करतोय, परंतु सहकारी बँका पतसंस्थापुरते आम्ही मर्यादित होतो. आज त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत आम्ही जिल्हा बँका आहेत, त्या माझ्याकडे आहेत, दहा जिल्ह्यामधल्या बँका युनियन म्हणून आहेत आणि त्याबरोबर राज्य सहकारी बँकेचा मी पूर्वीपासून कर्मचारी म्हणून काम केलेलं आहे. तर माझी अटॅचमेंट ह्या सगळ्या आर्थिक क्षेत्राशी संबंधित संस्थांशी पूर्वीपासून आहे. किंवा काही लोकांनी माझ्या नावाने एक पतसंस्था पण सुरू केलेली आहे. तर एक सहकारामध्ये आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे, इतरापर्यंत पोहोचते, हा त्याच्या मागचा उद्देश आहे.
धन्यवाद सर. परिषदेचा आरंभ होईल, पुढचे अपडेट्स आपल्याला मिळतीलच.
यशवंतराव चव्हाण सेंटर येथून कॅमेरामन पंकज सहित रिपोर्टर दिनेश मराठे, मुंबई. धन्यवाद.